रायगड जिल्ह्यात खोपोली शहरात हर घर तिरंगा अभियानांतर्गत अनेक शाळांमध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या संख्येनं या प्रभात फेरीत सहभाग घेतला. फेरीसाठी शिक्षकांनी योग्य नियोजन केलं होतं, तर ट्रॅफिक पोलिसांनी वाहतुकीची सोय केली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. वाशिम जिल्ह्यात हर तिरंगा योजनेअंतर्गत श्री बाकलीवाल विद्यालयाच्या राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. या मोहिमेमध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा आदी कार्यक्रमांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांसह शिक्षक, पालक आणि नागरिकांनी या कार्यक्रमात सहभाग घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.